शहरातील अशोकनगरातील बंद घराचे कुलूप कोंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी 2 लाखाचा मुद्देमाल लंपास केला होता. या प्रकरणी शहर डीबी पथकाने दोघांना ताब्यात घेत न्यायालयात हजर केले असता 28 नोव्हेंबर पर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पुनीत उर्फ सोमू वाने आणि रवी मेश्राम असे चोरट्यांची नावे आहेत. पुनीत उर्फ सोमू वाने राहणार बोधिसत्व चौक यवतमाळ आणि रवी मेश्राम राहणार शिंदेनगर यवतमाळ अशी अटक करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. शहरातील अशोकनगर परिसरातील संदेश ओंकार यांचे संपूर्ण कुटुंब 16 नोव्हेंबरला महाराष्ट्र दर्शनासाठी गेले होते. त्यांच्या घराला कुलूप असल्याची संधी साधून अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचे कुलूप कोंडा तोडून कपाटातील सोन्याचे मणी 950 मिलीग्रॅम, सोन्याची वाटी लटकन 2 ग्रॅम, सोन्याची अंगठी 320 मिली, सोन्याची अंगठी 310 मिलीग्रॅम, कानातील सोन्याचे रिंग 1 मिली, सोन्याचे मंगळसूत्र 7 ग्रॅम, 10 ग्रॅमच्या सोन्याच्या 2 अंगठ्या, 3 ग्रॅमचा सोन्याचा गोप, सोन्याच्या लहान 3 अंगठ्या, चांदीच्या तोरड्या, 50 ग्रॅमचे चांदीचे मनगट आणि रोख 46,000 रुपये असा एकूण 1,86,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. या प्रकरणी शनिवारी शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात विविध कलमान्वये गुन्हे नोंद केले. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता शहर डीपी पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सोमवारी शोध मोहीम राबवून संशयित दोघांना अटक केली.